श्रोते हो नमस्कार. आज दत्त जन्मोत्सव निमित्ताने क्षणभर नामस्मरण करून श्रवण करूया दत्त जन्मोत्सवाचं आख्यान. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा हो दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. श्रोते हो, जेव्हा ब्रह्मदेवांना सृष्टी उत्पन्न करण्याची आज्ञा दिल्या गेली तेव्हा ब्रह्मदेवांनी आपल्या तपश्चर्येतून आपल्या दहा अवयवांमधनं दहा मानसपुत्रांची निर्मिती केली. त्याबरोबर मैथुन सृष्टी निर्मितीसाठी मनु आणि शतरूपा यांची उत्पत्ती झाली. या दोघांना तीन मुली आणि दोन मुलं झाले. त्यामध्ये आकुती, देवहूती आणि प्रसूती अशा तीन मुली होत्या. मुलांमध्ये उत्तानपाद आणि प्रियव्रत हे दोन मुलं होते. ब्रह्मदेवांच्या आज्ञेप्रमाणे मनु महाराजांनी आपल्या आकुती मुलीचा विवाह रुची प्रजापतींबरोबर केला. प्रसूतीचा विवाह ब्रह्मदेवांच्या अंगठ्यापासून निर्माण झालेले दक्ष प्रजापती यांच्यासोबत केला गेला आणि देवहूतीचा विवाह ब्रह्मदेवांच्या सावलीपासून निर्माण झालेले कर्दम महामुनी यांच्यासोबत केला गेला. पुढे यांनाही प्रजा उत्पत्ती करण्याची आज्ञा दिल्या गेली. कर्दम महामुनी आणि देवहूती यांना नऊ मुली आणि भगवंताचा अंश अवतार कपिल महामुनींच्या रूपामध्ये पुत्ररूपाने प्राप्त झाला. मंडळी, या नऊ मुलींमध्ये दुसरी मुलगी होती अनसुया. या अनसुयेचा विवाह ब्रह्मदेवांच्या नेत्रांपासनं उत्पन्न झालेले अत्री महामुनी यांच्यासोबत झाला. या दोघांनाही ब्रह्मदेवांनी प्रजानिर्मितीची आज्ञा केली. ब्रह्मणानोदितसृष्टा वत्रिर्ब्रह्मा विदान्वरः सहपत्न्या ययौ वृक्षं कुलाद्रिं तपसी स्थितः.
जेव्हा ब्रह्मदेवांनी ब्रह्मज्ञानांमध्ये श्रेष्ठ असणाऱ्या अत्रींना संतती उत्पन्न करण्याची आज्ञा केली तेव्हा ते आपल्या पत्नीसह तप करण्यासाठी वृक्ष नावाच्या कुलपर्वतावरती गेले. तिथे फुलांच्या गुच्छांनी लहडलेल्या पलाश आणि अशोक वृक्षांचं वन होतं. तिथे सगळीकडे निर्विंध्या नदीच्या पाण्याचा खळखळाट मधुर ध्वनी निर्माण करीत होता. त्या वनामध्ये प्राणायामेन संयम्य मनोवर्षं शतन्मुनिः अतिष्ठदेकपादेन निर्द्वंद्वो निलभोजनः. त्या वनामध्ये मुनींनी प्राणायामाने चित्ताला वश करून शंभर वर्षापर्यंत केवळ वायुभक्षण करून थंडी, ऊन, वारा, पाऊस या द्वंद्वांची पर्वा न करता एका पायावर उभं राहून तप केलं. त्यावेळेला मनोमन अशी प्रार्थना भगवंताला ते करत होते. शरणंतम प्रपद्येहम य एव जगदीश्वरः. जो कुणी संपूर्ण जगाचा ईश्वर आहे त्याला मी शरण आलो आहे, त्याने मला स्वतःसारखेच संतान द्यावे. प्राणायामरूपी इंधनाने प्रज्वलित झालेले अत्रिमुनींचे तेज त्यांच्या मस्तकातून निघून तिन्ही लोकांना तप्त करीत आहे असं पाहून ब्रह्मा, विष्णू आणि महादेव हे तिघही जगतपती त्यांच्या आश्रमात आले, अत्रिमुनींसमोर आले. त्यावेळेला अप्सरा, मुनी, गंधर्व, सिद्ध, विद्याधर आणि नाग त्यांच्या सुयशाचे गायन करीत होते. मंडळी, त्या तिघांचे एकाच वेळी आगमन झाल्याने अत्रिमुनींचे अंतःकरण प्रकाशमय झाले. त्यांनी एका पायावर उभे असतानाच त्या देवदेवतांचे दर्शन घेतले आणि नंतर जमिनीवर साष्टांग प्रणाम करून अर्घ्य, पाद्य, फुलं आदी पूजेची सामग्री हातात घेऊन त्या तिघांचंही त्यांनी पूजन केले. ते तिघही हंस, गरुड आणि नंदी या वाहनांवर बसलेले होते. त्यांच्या हातामध्ये कमंडलू, चक्र, त्रिशूल आदी चिन्हांनी ते युक्त होते. त्यांच्या डोळ्यातून कृपेचा वर्षाव होत होता. मुखावर मंद हास्य विलसत होतं. त्या तिघांना पाहून हात जोडलेल्या अत्रिमुनींनी तिघांना म्हटलं, भगवन, प्रत्येक कल्पाच्या आरंभी जगाची उत्पत्ती, स्थिती आणि लय यासाठी जे मायेच्या तत्वादी तीन गुणांचे विभाग करून भिन्न भिन्न शरीर धारण करतात ते ब्रह्मा, विष्णू आणि महादेव आपणच आहात. मी आपणास प्रणाम करतो. मी ज्यांचं आवाहन केलं होतं ते आपल्या तिघांपैकी कोण आहे? कारण मी संतान प्राप्तीच्या इच्छेने केवळ एका भगवान सुरेश्वरांचं चिंतन केलं होतं. असं असताना आपण तिघजण इथे आलात.
मला सांगा, आपल्या तिघांपैकी माझी इच्छा कोण पूर्ण करणार आहे? आपल्यापर्यंत तर देहधारी लोकांच्या मनाचीही गती असत नाही, म्हणून याविषयी मला मोठं आश्चर्य वाटतंय. मला रहस्य सांगा. श्रोते हो, तेव्हा तिन्ही देव म्हणाले, ब्रह्मन, आपण सत्य संकल्प आहात, म्हणून तुम्ही जसा संकल्प केलात तसंच झालं पाहिजे. त्याच्या विपरीत कसं होऊ शकल? तुम्ही ज्याचे ध्यान करीत होतात ते आम्ही तिघही जण आहोत. तुमचं कल्याण असो. आम्ही तिघही आमच्या अंश अवतारांनी तुमच्या पोटी जन्माला येऊ असा आशीर्वाद दिला. तिन्ही देवांची स्वारी आपापल्या लोकाला निघून गेली. तिन्ही देव आपापल्या लोकांना निघून गेले. तेव्हा एक दिवस वीणास्कंधी घेऊनी नारदाने गमन केले कैलासी आदराने. सत्यलोका वैकुंठी पुढे गेला, तिन्ही देवा वृत्तांत कथन केला. या तिन्ही देवांकडे नारदांची स्वारी गेली आणि तिघांच्या घरी जाऊन नारदांनी काय सांगितलं? भूवरी सती ती खरी विप्रसुंदरी सगुण गुण खानी, सत्वा सतीच्या वाणीता थकली श्रुतिवाणी. अनसुया शोभते नाव पती पदी भाव शुद्ध अत्यंत. स्त्री धर्म सर्व जाणते तीच जगतात. या तिघांना जाऊन अत्री ऋषींची पत्नी अनसुया हिच्या पातिव्रत्याबद्दल नारदांनी विशेष कौतुक केलं. नारदांचं हे बोलणं ऐकल्यावरती नारदाच्या या अशा भाषणाने हास्य केले कौतुके शंकराने. परी आलासे क्रोध पार्वतीला, त्याच परी हो सावित्री इंदिरेला. यांच्या बोलण्याने देवांना कौतुक वाटलं, पण इंदिरा, लक्ष्मी, सावित्री, सरस्वती आणि पार्वतीला मात्र क्रोध संताप झाला. देवांगणा आम्ही तिघे अमुच्या पुढारी, हा वाणी नारदमुखी कशी मर्त्य नारी. मोरास काय कधी कुक्कुट लाजवील, रत्नास गार लघुता कधी का आणील. या तिघींनी बघितलं, आमच्या समोर मृत्यू लोकामधल्या एका स्त्रीचं कौतुक नारदांनी करावं आणि आपण सगळ्यांनी ते ऐकावं, असं कसं शक्य आहे? मग तिघी जणींनी संगनमत ते करुनी अनसुयेचे सत्व पाहण्या लागुनी विधी हरिहरा पाठविले. तिघींनीही आपल्या पतींना अनसुयेचं सत्व हरण करण्यासाठी पाठवलं. तिच्या घरी सुरू असलेलं अन्नछत्र, येणाऱ्या अतिथी अभ्यागताची पूजा, अन्नदान आणि पतीची सेवा या तिन्हींचं सामर्थ्य अनसुयेचं देवांपर्यंत गेलं. देवांना तिची परीक्षा घेण्यासाठी, सत्वहरण करण्यासाठी लक्ष्मी, सरस्वती, पार्वतींनी हट्ट धरला. या तिघींचा हट्ट पाहून महादेवांनी, ब्रह्मदेवांनी, विष्णू परमात्म्यांनी तिघींची समजूत घालण्याचा प्रयत्न केला की अगं जाऊ दे ना, नारदांनी कौतुक केलं, शेवटी ती किती केलं, ती मृत्यू लोकावरची स्त्री आहे, आपण तिघी जणी देवपत्नी आहात, आपण कशाला त्या स्त्रीच्या नादी लागताय? येणेच रीती विधात्याने कथिले सावित्री कारणे लक्ष्मीसी नारायणे ऐसेच केले संभाषण. सांगितलं तिघींना समजून, पण परी त्याचा उपयोग मुळी न झाला. त्या तिघी काय ऐकणार होत्या का? भाग जाणे पडलेच त्रिवर्गाला. तिन्ही अनसुयेचं सत्व हरण करण्यासाठी यावंच लागलं मंडळी. प्रपंची या श्रेष्ठत्व कामिनीचे ब्रह्म झाले स्वाधीन प्रकृतीचे. तिघही जण जसं सांगितलं त्याप्रमाणे सत्वसतीचे हरण कराया तिन्ही देव निघाले. तिन्ही देवांची स्वारी आली अनसुयेचं सत्वहरण करायला. आता सत्वहरण करायचं म्हणल्यावर काय, भिक्षुकाचा वेश घेतला. ओम भवती भिक्षांदेही, ओम भवती भिक्षांदेही, ओम भवती भिक्षांदेही. अनसुयेने बघितलं, या या महाराज या ना. पात्र वाढले, भिक्षेकरी आलेत, बसा महाराज बसा, मी आपणाला आत्ता जेवायला वाढते. अनसुयेने पाकसिद्धी केली, तिघांना पत्रावळी टाकल्या, तिघांना बसायला पाट दिले, रांगोळ्या काढल्या गेल्या, धूप दीप लावल्या गेले. पात्रावर अन्न वाढण्यासाठी अनसुया लगबगीने आत गेली. बाहेर हातामध्ये पात्र घेऊन अन्न वाढण्यासाठी घेऊन आली. तो या तिघांनी बघितलं, आम्हाला तुझं रूप पाहून तू नग्न भिक्षा वाढावी अशी इच्छा आहे. आता हे वाक्य ऐकल्यावर मात्र तिच्या मनामध्ये एकदम कालवा कालव झाली की अशी भिक्षा आजपर्यंत तर कोणी वाढ म्हणलं नाही. जर आपण अशी म्हटल्याप्रमाणे भिक्षा वाढली नाही तर आपलं सत्व हरण करतील. बरं, अशी भिक्षा वाढायची तर आजपर्यंत आपण आपलं नख सुद्धा कधी कुणाच्या दृष्टीला पडू दिली नाही. ऐशी झाली आडविहीर अनसुयेसी साचार, परिपोक्त करोणी विचार ऐसे तिने ठरविले. न देवा दंडमादाय रक्षन्ति पशुपालवत, यंतु रक्षतुमिच्छन्ति बुद्ध्या संयोजयन्ति तम. देवाला ज्याचं रक्षण करायचं असतं त्याच्या मागे गुराख्याप्रमाणे दंड घेऊन उभा राहत नाही, तर त्याच्या बुद्धीला यशस्वी होण्याच्या दृष्टीने प्रेरणा देतो. अनसुयेच्या मनात आलं की ठीक आहे, त्याचीच मर्जी आहे ना, अतिथीची मनोकामना पूर्ण करेन. ऐसा विचार करुणी झाली ती नग्न शीघ्र वेल्हाळा. अनुपम तेज तियेचे धैर्य घनाची विराजली चपला. एक्या करी अन्न पात्र एक्या करी पतीचे तीर्थ, घेऊन सिंचिले त्रिवर्गाप्रत बालके करून टाकिले. ठीक आहे असं म्हणून तिने आपल्या उजव्या हातात पाणी घेतलं, डाव्या हातामध्ये वाढण्यासाठी अन्नपात्र घेतलं. समोर आली आपल्या हातातलं तीर्थ पतीच्या पायांचं, ते या तिघांच्या अंगावर शिंपडलं. मग काय हो, तीन अनसूयेचे सत्व आगळे, तिन्ही देवही झाली बाळे झाली बाळे. त्रैमूर्ती अवतार मनोहरे. तिघही जण बाळ झाले. अनसुयेनी पटकन दिशी त्यांना मांडीवरती घेतलं. दुर्वास नाम दिधले सतीने शिवाला, तैसेच चंद्र बुध हो चतुराननाला. श्री पंढरीश भगवान हरिजो रमेश, श्री दत्त नाम दिधले नमुने पदायस. बालके तिन्ही अंकी घेऊनी खेळवी तया गीत गावनी, तुम्ही आहात तिघे जगत सोयरे, जाहला परी माझी लेकरे. अनसुयेने बघितलं जगाचे आपण तिघेही सोयरे आहात, पण आज माझे बालक झालेत. तिघांना मांडीवरती घेतलं. अत्री ऋषी तप करून आले, तो या तीन बाळांना पाहिलं, सगळी हकीकत ऐकली, मनात आनंद झाला.
आपल्या समोर तीन बालके डोळे लावले, आपल्या दिव्य दृष्टीने पाहिलं, ब्रह्मा विष्णू महेश तिघांना पाहिलं, किती आनंद वाटला. जेव्हा अनसुयेने हे सगळं सांगितलं तेव्हा कांतेचे वच्छ ऐकता निजमनी अत्री ऋषी तोषले, प्रत्येका निरखोनिया आतुरते प्रेमे बहु लागले. भार्ये हे आदिदेव साच असती ब्रह्मांड उत्पादिते, झाले कुंठित यास पाहुनी पहा वानावया वेदते. अनसुये, अगं तुला माहिती आहे का, वेद सुद्धा ज्यांचं वर्णन करू शकत नाही, वेदांनाही नाही कळला अंत पार ज्याचा. अगं हे तर वेदांना सुद्धा न कळालेले ब्रह्मांडाचे उत्पादन करणारे ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर हे तिघही जण आहेत. मग काय हो, काय आनंद झाला. पाळण्यामध्ये त्यांना टाकलंय, रोज पाळणा म्हणायचा, आनंद घ्यायचा. इकडे अनसुया आनंदी आहे, पण तिकडे तिघी जणी घरी आपल्या वाट पाहत होत्या, हे तीन देव येतील कधी. जेव्हा तिघही येत नाहीये तेव्हा नारदांना तिघींनी पाचारण केलं, विचारलं काय असं झालं की आमचे पती घरी येत नाहीयेत. तेव्हा अनसुयेच्या या अलौकिक आविष्काराबद्दल नारदांनी तिघींना कल्पना दिली. तिघी जणी आपल्या पतींना घेण्यासाठी अनसुयेच्या दारी आल्या. मंडळी हात जोडून तिघी म्हणाल्या, आम्ही प्रकृती शुद्ध ज्ञान अमुचा वाट्यास नायाजनी, त्या ते जाणीती एकची अनसुये सद्भक्त चूडामणी. तिघी जणी म्हणाल्या, अनसुये अगं सहा महिन्यापूर्वी आमचे पती तुझ्याकडे आले होते, तू त्यांची बाळं केलीत, आमचे पती परत दे. अनसुयेने बघितलं, जा ना घ्या, ते बघा त्या तिघं पाळण्यामध्ये आहेत. तिघी जणी आल्या. मंडळी एका पाळण्यामध्ये तिघही जण छान खेळत होते. तिघांनी आपल्या पत्नी आलेल्या पाहिल्या आणि तिघही जण पालथे झाले. आता आपला पती निवडायचा कसा? तीनही देव सारखे दिसत होते. मनामध्ये तिघी जणी विचार करत होत्या, आपण तर यांना आता ओळखू शकत नाही. म्हणून तिघी जणी अनसुयेजवळ आल्या, हात जोडून म्हणायला लागल्या, आता अंत न पाहता निवडुनी द्यावे पती सत्वरी, ऐसे बोलून लोळल्या तिघी तिच्या जावोनी पायावरी. त्या तिघी जणी म्हणतायत, आम्हाला आमचा पती ओळखू येत नाही. अनसुयेने विचारलं, अगं अशा कशा तुम्ही पतिव्रता ग, मग तुम्हाला पती ओळखू येत नाही? आणि मग येऊनी पतीचे चरण तीर्थ, अनसुयेनी आपल्या पतीचं पुन्हा चरण तीर्थ घेतलं. घेवोनी पतीचे चरण तीर्थ सिंचन केले बालकाप्रत, तैते प्रगटुनी मूर्तिमंत विष्णू पिनाक विधाता. पती तिघींचे देऊनी तिघीलाही साध्वी झाली दुःखीत मना ठाई. इनी पाणी शिंपडल्याबरोबर पुन्हा ब्रह्मा विष्णू महेश प्रगट झाले. तिघींना तिघींचे पती दिले, पण आता मात्र अनसुयेच्या चेहऱ्यावर पुन्हा दुःखाचं सावट दिसतंय. नग्न होऊन म्या भीक वाढियेली. देवांनो, तुमच्या म्हणण्याप्रमाणे मी नग्न होऊन तुम्हाला भिक्षा वाढली, तयाची का पूर्तता अशी झाली. त्याचा शेवट असा व्हावा का? का बरं? अनसुया बघतीये, मी निपुत्रिक आहे. आता मला हा आनंद मिळत होता, पण तो आनंद सुद्धा आता हिरावून घेतला गेला. अनसुया जेव्हा असं दुःख व्यक्त करायला लागली तेव्हा अत्री ऋषी त्यावर तिघा करुणी नमस्कार करिता झाला मधुरोत्तर येणे रीती पाहते. हात जोडून अत्री ऋषी म्हणतायत, जे थोर ते सत्व पहावयाला, येती परी ना करीती छळाया, तुम्ही तिघे या जगतात मोठे, जाता परिकर्म करो निखोटे. तुम्ही तिघही देव आलेत, सत्व पाहायला आले, ठीक आहे, पण सत्व पाहायला नाही, तुम्ही छळायला आले. तुमचं नाव मोठं आहे पण कर्म मात्र खोटं आहे. अत्री ऋषींचं हे बोलणं ऐकलं ब्रह्मा विष्णू महेश्वरांची स्वारी भक्ती आहे. हताश मनिभान हो मुनिवरा वरा मागणे, आम्ही न जरी तो दिला तरीच दोष हा लावणे, तुम्हा उभयतांप्रती आम्ही प्रसन्न झालो पहा, सती अनसुया शुची विमल कीर्ती साध्वी महा. आम्ही तिघही प्रसन्न झालोय. आम्ही तुम्ही मागाल ती नाही दिलं तर मग आमच्यावर हा दोष लावा. तिघांसारिखा पुत्र भावा आम्हासी, नसावा परी एकही दोष त्यासी. यांनी बघितलं, ठीक आहे, तुम्ही म्हणताय ना मागा, तिघांसारखा पुत्र भावा आम्हासी, तुमच्या तिघांसारखा पुत्र झाला पाहिजे, आणि नसावा परी एकही दोष त्यासी, त्याला कोणता दोष नको. असे ऐकता देव चित्तास झाले, झणी कौतुका या परी तेथ केले. तिघांनी कौतुक केलं, म्हणलं नक्कीच नक्कीच आपल्याला माहिती आहे ब्रह्मदेवांनी चंद्ररूपामध्ये अनसुयेच्या आश्रमात वास्तव्य केलं. महादेवांनी दुर्वास मुनींच्या रूपामध्ये आपला वास ठेवला आणि तिघांना मिळून एकत्र ब्रह्मा विष्णू आणि महेश या तिघांनी अनसुयेच्या आश्रमात हेमंती मृगशीर्षी संध्याकाळी प्रदोष समयाला, पदनत रक्षक ऐसा दत्तप्रभू पौर्णिमेस अवतरला. हेमंत ऋतू, मार्गशीर्ष महिना, प्रदोष समय, संध्याकाळची वेळ, पदनत रक्षण करण्याला दत्तप्रभूंच्या रूपामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिघांचंही एक रूप घेऊन हेमंत मार्गशीर्ष पौर्णिमेला भगवान दत्तात्रेयांनी अवतार घेतला. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त. तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत. भगवंतानी तीन शिरे सहा हात, काखे झोळी पुढे श्वान, नित्य जान्हवीचे सान, माथा शोभे जटाभार, अंगी विभूती सुंदर, शंख चक्र गदा हाती, पायी खडावा वाजयती, तुका म्हणे दिगंबर तया माझा नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. भगवान दत्तात्रेयांचा अवतार झाला. सगळ्या विश्वानी त्यांना नमस्कार केला. मंडळी, आपणही त्या भगवंताच्या चरणी वंदन करू, आपणही प्रार्थना करू. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. अशा प्रकारे भगवंतानी आपल्याही जीवनात दिव्य योग घडवून आणावे. मन आपलं ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे, मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त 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 स्वामी महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ.